नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. E P F O update, कर्मचारी या उद्देशासाठी निवृत्तीपूर्वी पी एफचे पैसे काढू शकतात. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, खाजगी किंवा सरकारी नोकरी करत असताना जर तुमच्या पी एफचे पैसे कापले गेले तर ती आनंदाची बातमी असेल. जर तुमच्या ई पी एफ खात्यात पी एफचे पैसे असतील तर तुम्ही त्यातून सहज पैसे काढू शकता, ज्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. जर तुम्ही मुलीचे किंवा मुलाचे लग्न करणार असाल तर तुम्हाला सहजपणे पैसे काढता येतील की नाही हे जाणून घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे तुमचा सर्व गोंधळ दूर होईल. निवृत्तीपूर्वी तुम्हाला पी एफच्या पैशांची गरज असेल तर आम्ही तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे टेन्शन येणार नाही. पी एफशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर कर्मचाऱ्याचे वय अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाले तर पैसे व्याजासह पूर्ण परत केले जातात. यासोबतच एखादा काम करणारा माणूस बेरोजगार झाला तर दोन महिने बेरोजगार राहिल्यास त्याला सहज पैसे परत मिळू शकतात. काही कारणास्तव निवृत्तीपूर्वी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर हे पैसे परत मिळू शकतात. अनेक परिस्थिती व्यतिरिक्त लोक त्यांच्या काही प्रमुख गरजांसाठी पी एफचे पैसे काढू शकतात, मात्र त्यासाठीही काही नियम बनवण्याचे काम सुरू झाले आहे. पी एफ कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वी पैशांची गरज असल्यास ते इतर कारणासाठी पी एफचे पैसे काढू शकतात का, तुम्ही हे सहज जाणून घेऊ शकता, ज्यामुळे कोणतीही समस्या उद्भवणार नाही. तथापि कधी कधी एखाद्या व्यक्तीला इतर महत्त्वाच्या कामांसाठी त्याच्या पैशाची आवश्यकता असते. यासोबतच अशा परिस्थितीत पी एफचे पैसेही कामी येतात. याशिवाय घरी होणाऱ्या लग्नासाठी पी एफचे पैसे काढण्याची परवानगी सहज उपलब्ध आहे. या प्रश्नाचे उत्तर होय असे आहे, मात्र त्यासाठीही काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.